नमस्कार मंडळी. तर थंडी चालू झाली आहे आणि थंडी म्हटलं की आपले जिभेचे चोचली ना तशाच पद्धतीनं थंड म्हणजे थंड नाही पडत, खूप वळवळ करत असतात. म्हणजे त्या जिभेला आपण काय काय देतो, धपाटे, अळूवडी, चमचमीत जेवढ्या झणझणीत पदार्थ असतील ना ते. तर दुपारच्या जेवणाला मी तयार केलं होतं आपलं वाफेवरचं वांगं, खूप सुंदर तयार होतं आणि थंडीचा दिवस चालू आहे त्यामुळे इथं तिळाचा जास्त वापर करून हे चमचमीत म्हणजे तुमच्यासुद्धा तोंडाला आता पाणी सुटलं असेलच की हे वांगा आणि दही बघून. आणि दुपारचं जेवण म्हणलं की जास्तच कडकडून भूक लागली जाते, दिवस सकाळी काम करून आणि दुपारचं पोट रिकामं आणि असलं जेवण म्हणलं की सोने पे सुहागाच. तर वाफेवरचं आपण भरलेलं वांगं तयार करणार आहोत. इथं चार वांगे घेतले आहेत. तर घरामध्ये जितके सदस्य आहेत तितकं वांग्याचं वापर करायचा आणि मसाला मात्र ना ह्याच पद्धतीनं करायचा. खूप सुंदर असा मसाला तयार होतो. रेग्युलर आपण वांगं तयार करतोच, पण आता हिवाळा चालू झाला आहे, थंडी चालू झाली आहे म्हटल्यानंतर आपल्या जेवणामध्ये तीळ शक्यतो आपण घालतोच, म्हणजे वाढवतो, कारण त्यामध्ये उष्णता असते आणि दुसरं म्हणजे हाडांना ताकद मजबूत देणारं हे तीळ खूप फायदेशीर. त्यामुळे तर एक वाटी शेंगदाणा भाजलं होतं आणि त्याच कढईमध्ये म्हणजे शेंगदाणा भाजल्यानंतर त्यामध्ये तीळ घालायचं. भरलेलं वांगं असू दे, त्यामध्ये ना भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलं की त्या वांग्याला छान अशी चव येते. तर वांगी कट करून घ्यायची, म्हणजे आपल्याला वांगे आपण भरलेलं वांग करतो ना त्यासाठी चार भाग करून घ्यायचं एका वांग्याचे. किडकं वगैरे बघून घ्यायचं, स्वच्छ जास्त पाण्यामध्ये घालून धुवून घ्यायचं. तर त्या पाण्यामध्ये मी मीठ घातलं आहे, म्हणजे त्या पाण्यामध्ये मीठ घातलं की वांगा किंवा बटाटा आहे तो काळा पडत नाही, हायसा रंग राहतो. ही टीप मात्र लक्षात ठेवा. तर आता मसाला तयार करून घेऊया आपण. सर्व आहे ते शेंगदाणा आणि तीळ आहे ते मिक्सरला बारीक करून घेतलं आहे, हळद घातली आहे, चवीपुरतं मीठ घातलं आहे, धना जिरं पावडर आणि तिखट आहे ते आपल्या आवडीनुसार. तर थोडंसं कमी तिखट घालायचं. भरलेलं वांगं आहे ते कमी तिखटाचं काय असलं की खायला चांगलं लागतं, झणझणीत वांगं नुसता चटणी खाल्ल्यासारखं लागतं. तर लाल तिखट घातलं आहे आणि लसूण मोठा मोठा चिचून घालायचा आणि त्यावर मस्त अशी ही तेल कडल्याला घालायचं. म्हणजे झालं की हो आपला हा मसाला तयार झाला आहे. सुंदर असा मसाला तयार होतो. पण एक गोष्टीचं मला खंत वाटली आज की आज माझी जानू मजनू नव्हती, म्हणजे माझी कोथिंबीर नव्हती हो. माझी कोथिंबीर नसल्याशिवाय ना मला असं कुठलंही जेवण तर पदार्थ करायचं म्हटल्यानंतर उत्सव म्हणजे आनंद वाटत नाही. अगदी असं झाले तुमच्याकडे असेल तर प्लीज ह्यामध्ये कोथिंबीर घाला आवर्जून. तर कसं दुपारच्या वेळेला कुठं उन्हाचं म्हणजे जायचं कुठं असं होतं, मी आणलं नाही. आणि बाजार असतो तो आमच्याकडे सोमवारी असतो, ते संध्याकाळी भरला जातो, त्यामुळे ही दुपारी करत होतो, त्यामुळे माझ्याकडे कोथिंबीर नव्हती. प्लीज कोथिंबीर घाला ह्यामध्ये. तर ह्या आता आपण वांग मसाला थंड झाला की लगेचच भरून घ्यायचा आणि वाफेवरचं करायचं आहे म्हटल्यानंतर पहिल्यांदाच एक पाच मिनटं अगोदर मी कढईमध्ये पाणी ठेवून चाळण ठेवली होती उकळी येण्यासाठी, आणि उकळी मारली की लगेचच हा बसलेला भ भरलेला वांग आहे ते त्यामध्ये घालून घ्यायचं. थोडासा मसाला आहे तो शिल्लक ठेवायचा, कारण की त्याचा वापर आपण नंतर करणार आहोत. तर हे वांग आहे ते आपण पहिल्यांदा सात ते आठ मिनटं म मोठ्या फ्लेमवर शिजवून घ्यायचं आणि नंतर ना लो फ्लेमवर एक दोन तीन मिनटं शिजवले की वांगं शिजलं जातं. पण काही वांगे असतात ते थोडंसं शिजवायला जास्त वेळ लागतो, त्यामुळं चेक करूनच बघायचं. म्हणजे आपली कुडची वांगी असतात ते लगेच शिजली जातात, म्हणजे दहा मिनटातच वाफेवर शिजली जातात. तर दुसरे आहे ते वांगी कलरमध्ये असतात बघा, पर्पलमध्ये, ते आहेत तिथं शिजायला जास्त वेळ लागतो, त्यामुळे वांग्याच्या ह्याच्यानुसार इथं वांगा शिजायला कमी जास्त वेळ लागतो. ही वांगी लगेच दहा मिनटात दहा ते बारा मिनटात शिजले आहेत लो आणि मीडियममध्ये करून. आणि आता काय झालं आहे, शिजलेलं वांगं चेक करून झाल्यानंतर लगेचच आपण आता वेगळ्या पद्धतीने फोडणी देणार आहोत. थोडासा शिल्लक ठेवलेला मसाला आहे ते आपण तेल थोडंसं पॅनमध्ये घातलं होतं, तेल गरम झालं की तो थोडासा मसाला आपण त्यामध्ये घालून घ्यायचा, एक थोडा वेळ परतून घ्यायचा. मसाला काय अगोदरच भाजलेला आहे, जास्त भाजायची गरज नाही. आणि त्यामध्ये आता घालणार आहोत आपण ताटच खंगळून ते पाणी घालायचं. तर हे एक विशेष गोष्ट आहे बरं का, आपण भरलेलं वांगं करायचं असू दे नाही तर कुठलीही भरल्याची गोष्ट असते ती, त्यातलं ते भरताना ताट आहे, ताटातलं पाणी ह्यात ओतल्या शेवटनं त्याला चव येत नाही का काय असं होतं काय कोणास ठाऊक, पण ह्यातलं पाणी घातलं आहे. आणि आता ते पाणी छान असं उकळी मारले की त्यामध्ये आता वांगी घालायची, म्हणजे फ्राय करायची, किंवा तुम्ही असंच ना वांगं खाल्लं तरीसुद्धा चालतं, नाही तुम्ही असा मसाला फ्राय करून नाही खाल्लं तरी चालतं, पण अशा पद्धतीने केले की वरून वगैरे मसाला छान लागतो. आणि आपण हा मसाला आहे ते दोन मिनटं लो फ्लेमवर आता शिजवून घ्यायचा. छान अशी तर्री आली आहे, तेलकट असं वांगं तयार झालं आहे, मसालासुद्धा वांग्यावरती लागतो आणि ऑलरेडी आपलं वांगं शिजलेलंच आहे हा हे, त्यामुळे हे वाफेवरचं वांगं तयार झालं आहे मस्त असं. नक्कीच तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने ट्राय करा. हिवाळ्यामध्ये आपले जिभेचे चोचले भरपूर असतात आणि ह्या त्यातला आवडीचा पदार्थ म्हणजे हे वांगं मस्त असं. आणि ही वांग्याची रेसिपी तुम्हाला बघायला आवडली असेल तर नक्कीच आपल्या सोनाली किचनला जाता जाता सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरायचं नाही. आणि खाऊन फक्त म्हणायचं सोनाली ताई भारीच की ग.